खऱ्या अर्थी जे सकाळचे राग गाण्यासाठी जसं वातावरण हवं तसं इथे होतं. त्यामुळे खूप छान संयोजन केलेलं आहे सगळं. गायला खूप मजा आली. श्रोते अतिशय अतिशय प्रेमाने सुरेख ऐकत होते, छान दाद देत होते.
आणि एक ठाणेकर म्हणून मला अत्यंत अभिमान वाटतो की अशा प्रकारचं एक अप्रतिम फेस्टिवल म्हणजे जे आज भारतामध्ये नावाजलेलं आहे. आणखीन इथला जो माहोल आहे तो इतका सुंदर आहे. आज बघा, सकाळचा कार्यक्रम होता, 6:30 वाजता हाऊसफुल.
वय झाले, 70 ओलांडली आहे, पण आम्ही लहानपणापासून अशी चित्र बघतोय आणि असं वाटतं की तेव्हाची चित्र अजूनही चांगली आहेत. ते पेंट आणि हे इतकं म्हणजे नॅचरल करून त्यांनी इतकं ते टिकण्यासारखं केलेलं आहे. त्यामुळे ते पेंटिंग आणि हे इतके अट्रॅक्टिव्ह आणि त्याचे चेहऱ्यावरचे भाव वगैरे इतके छान वाटतात ना बघून, त्या जुन्या आठवणी आमच्या जिवंत झाल्या.
देख के बहुत ही अच्छा लग रहा है कि अपनी संस्कृति को भी हम प्रिजर्व कर रहे हैं, साथ ही साथ राम और कृष्ण के बारे में हम लोगों को नॉलेज भी दे रहे हैं. जो मड आर्ट्स किए हुए हैं यहाँ पे, ये बहुत ही मतलब स्पेशल दिख रहे हैं. It's like pleasing to the eyes and it's like coming to a new world absolutely here.
दरवर्षी या तलावाभोवती केलेली आकर्षक अशी रोषणाई, वेगवेगळे दिवसभरामध्ये चाललेले वेगवेगळे शास्त्रीय गायनापासून तर वेगवेगळे नृत्य प्रकार, त्यानंतर वेगवेगळे फूड स्टॉल, ह्या सगळ्यांची कानाला, डोळ्यांना आणि चवीला पण, रुचीला पण लोकांची समृद्धी होईल असा हा संपूर्ण असा परिपूर्ण असा फेस्टिवल असतो.
आशिक हूँ मैं, कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ.
प्रतिष्ठित शिव गौरव पुरस्कार युवा क्रिकेटर सनसनी यशस्वी जायसवाल को प्रदान किया जाता है.
I'm really happy to be here, really excited, bit nervous, but thank you so much for this amazing award. It means a lot to me, and just keep giving me your love and blessings. Thank you so much.
साहेब, 11 वर्ष झाली या संस्कृती आर्ट फेस्टिवलला. एक फेस्टिवल संपला की लोक दुसऱ्या फेस्टिवलची वाट बघतच असतात आणि प्रताप सरनाईकचं एकट्याचं कौतुक करून चालणार नाही, तर माझ्याबरोबर माझे सगळे हे मंचावर उपस्थित असलेले सहकारी आहेत, ज्यांचा कुठलाही ध्वज नाही आहे, झेंडा नाही आहे त्यांच्याकडे कुठल्याही पक्षाचा, फक्त आणि फक्त संस्कृती आर्ट फेस्टिवल उपवनचं हेच त्यांचं सर्वस्व आहे आणि अशा पद्धतीचं काम करतात. त्यामुळे त्यांचा एकदा टाळ्यांच्या गजरात तुम्ही सन्मान करणं गरजेचं आहे.
आता मी DCM आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी पद हे लोकांच्या आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी असतं, परंतु याच्याबरोबर आपल्या शहराची सांस्कृतिक भूक जी आहे, ही आपली संस्कृती आहे, ही परंपरा आहे, ही जोपासली पाहिजे, पुढे नेली पाहिजे. ते प्रताप सरनाईक यांचं विहंग संस्कृती युवा प्रतिष्ठान गेल्या 11 वर्षापासून या ठिकाणी आयोजित करते, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.